मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बदलापूरमध्येही शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा भूमिपूजन करण्यात आला. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात काम करतायत. काल मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आलं. बदलापूरमध्ये तब्बल 32 कोटींचे विकास कामं करण्यात येणार आहेत. यामध्ये विविध प्रभागातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण, गटार, गार्डन सुशोभीकरण यासारखी विविध विकास कामे केली जाणार असल्याची माहिती शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिली आहे.
maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आहे. पहिल्यांदा मी बदलापूर शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तसंच त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी या आमच्या बदलापूर नगरपरिषद हद्दीमधील जे नागरिकांवर प्रेम दिलं आणि जो बदलापूर नगरपालिकेचा विकासाचा आलेख हा त्यांच्यामुळं उंचावलेला आहे. कारण की ज्या दिवसापासून 2012पासून एक हाती सत्ता या नगरपरिषद शिवसेनेची त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसैनिकांनी आणलेले आणि त्या दिवसापासून त्यांनी आमच्या बदलापूर शहराला जेव्हापासून नगरविकास मंत्री झाले, त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले, भरघोस निधी म्हणजे त्याच्यात आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील आणि आम्ही सर्व नगरसेवक नगराध्यक्ष या नात्याने आता आमदार आणि खासदारांनासुद्धा भरपूर निधी मुख्यमंत्री साहेबांनी या नगरपरिषदेच्या माध्यमातून दिलेले आहे. परंतु आम्ही शिवसेनेचे जेवढे नगरसेवक आहे आणि इतर जे आमचे पदाधिकारी आहेत यांना सर्वांना मिळून त्यांनी जे आगरी महोत्सवामध्ये ते आलेले होते आणि बदलापूरला मी कुठच्याही प्रकारचा निधीची कमतरता पडून देणार नाही म्हणून त्यांनी 108 कोटीचा निधी आता या 1.5 महिन्यामध्ये आम्हा सर्व बदलापूरवासियांना दिलेला आहे. आणि त्याच्याच विकासाच्या कामांचं भूमिपूजन आज आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते असो, चांगले उद्यानं असो, चांगले चौक सुशोभीकरण असो, लाईटचे कामं असो, अशी विविध विकासाच्या कामांचं भूमिपूजन आज आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून त्याचं आज केलेलं आहे. तसंच या बदलापूर शहराला मुख्य जो भेडसावणारा प्रश्न तो पाण्याचा प्रश्न आहे. त्या पाण्याच्या प्रश्नासाठी सुद्धा त्यांनी 260 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याचंसुद्धा लवकरात लवकर काम या शहरात चालू होणार आहे. तसं अंडरग्राऊंड ड्रेनेजचा DPRसुद्धा 320 कोटीचा मंजूर झालेल्या आहेत त्या ठिकाणी एरंजाड, बदलापूर गाव, शिरगाव आणि वालवली या परिसरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम नव्हती, त्याचंसुद्धा अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम लवकरात लवकर या नगरपालिका हद्दीमध्ये चालू होणार आहे. तसंच स्ट्रॉम वॉटर सिस्टीम पाण्याचं आज प्रत्येकाचं सांडपाणी हे नदीला मिळते, म्हणून त्यासाठी STP plan तयार करून जे मुख्य डोंगरातनं जे पाणी येतं ते अडवून प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी फिल्टरेशन प्लॅन तयार करून ते स्ट्रॉम वॉटरचं पाणी आम्ही उल्हास नदीला सोडणार आहोत, जेणेकरून त्या नदीचं प्रदूषण कुठच्याही प्रकारचं होणार नाही. असं बदलापूरचं मोठ्या प्रमाणे विकासाची दृष्टी ठेवून माननीय या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला हा निधी मंजूर केलेला आहे. नक्कीच बदलापूरची जनता त्या असा पुन्हा मुख्यमंत्री या maharashtraला लाभणार नाही असं मला वाटतंय, कारण की त्यांनी दिलेलं जे प्रेम आहे ते प्रेम आमचे बदलापूर हे वासीय कधीच वाया जाऊ देणार नाही. आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मिळून विविध राजकीय पक्षाचे लोक या ठिकाणी काम करत असतील, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी माननीय मुख्यमंत्र्यांचा आदर करून या शहराला विकासाकडे नेत आहेत.